मिरज शहरात एकवीस मार्च दोन हजार चोवीसला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची संवाद सभा होणार आहे अशी माहिती जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी दिली मिरजेत विभूते हे पत्रकारांशी बोलत होते सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागा वाटपाबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही मात्र महाविकास आघाडीकडून कोणीही उमेदवार असला तरी शिवसेना ताकदीने त्याच्या पाठीमागे राहील असेही संजय विभूते यांनी यावेळी सांगितले तसेच येत्या दोन दिवसात हातकणंगले मतदारसंघाचा उमेदवार जाहीर केला जाईल अशी माहितीही विभूते यांनी यावेळी दिली मिरज पंढरपूर रोडवर कोळेकर मठाच्या जागेवर शिवसेनेची संवाद सभा एकवीस मार्च दोन हजार चोवीसला सायंकाळी सहा वाजता आयोजित केली असून यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे खासदार संजय राऊत यांच्यासहित वरिष्ठ पदाधिकारी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत अशी माहिती संजय विभूते यांनी यावेळी दिली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची मोठी ताकद आहे मात्र महाआघाडीच्या वाटपामध्ये काँग्रेसला मतदारसंघ देण्याबाबत चर्चा सुरू आहे त्या बदल्यात सांगली लोकसभा मतदारसंघावर आमचा दावा आहे असं सांगून संजय विभूते पुढे म्हणाले डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केला असून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आम्हाला सांगली लोकसभा मिळाली तर ताकदीने आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत मात्र जागा वाटपाचा अद्याप निर्णय झाला नाही जरी हा मतदारसंघ काँग्रेसकडे गेला तरी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष ताकतीने इथला उमेदवार निवडून आणणार आहेत असंही विभूते यांनी यावेळी सांगितलं देशात सुरू असलेल्या हुकुमशाहीला विरोध करण्यासाठी महाविकास आघाडी मधील सर्व घटक पक्ष एकसंघपणे निवडणुका लढवणार आहेत असं सांगून विभूते पुढे म्हणाले उमेदवार निवडून येण्याची क्षमता या निकषावर जागांची अदलाबदली केली जात असून याबाबत लवकरच निर्णय जाहीर केला जाणार आहे असंही संजय विभूते यांनी यावेळी सांगितलं वाजता आपल्या पंढरपूर रोडवरील कोळेकर मठाचं जे खुलं ग्राउंड आहे सिव्हिल समोरील त्या ग्राउंडमध्ये उद्धवसाहेबांची जनसंवाद सभा या ठिकाणी पार पडणार आहे या जनसंवाद सभेमध्ये शेतकऱ्यांशी सर्वांशी ते संवाद साधतीलच सांगली लोकसभेचा सा निर्णय अजून व्हायचा सा आहे सांगली लोकसभेच्या बाबतीमध्ये किंवा कोल्हापूर लोकसभेच्या बाबतीमध्ये निर्णय वरिष्ठ पातळीवर सुरू आहे आज महाविकास आघाडीची बैठक आहे तुम्हाला असं वाटते हातक्यानगलीची चर्चा नाही हातक्यानगलीचा उमेदवार सुद्धा ठरला तुम्हाला असं वाटतंय हातकणंगलेची चर्चा नाही हातकणंगलेची चर्चा झालेली आहे हातकणंगलेचा उमेदवार सुद्धा ठरलेला आहे दोन तीन दिवसात तुम्हाला सांगितलं ना हा तुम्हाला असं वाटतंय मी काय म्हणतोय ते ती भूमिका मांडणार मी कार्यकर्ता आहे मी काय सांगतोय ती भूमिका मांडणारा मी कार्यकर्ता माझ्या जिल्ह्यावरच आहे मी माझ्या जिल्ह्यावरच बोलतो हा दौरा उद्धवजींचा शिवसंवाद दौरा आहे यातनेही शिवसेनेला डावलं असून काँग्रेसला उमेदवार दिली तर तुमची भूमिका काय राहणार आम्ही काँग्रेसचं काम करू ना आम्ही काँग्रेसचं काम करू आमची भूमिकाही काय लक्षात घ्या आमचा शत्रू भाजप आहे आणि भारतीय जनते पार्टीचा पराभव करणं हा आमचा उद्देश आहे त्यामुळं हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला शिवसेनेला सुटला तरी आमची महाविकास आघाडी म्हणून आमचा शत्रू ठरलेला आहे भारतीय जनता पार्टीचा पाडाव करणे या देशामध्ये दे हुकुमशाही पद्धत काल आपण पाहिला असेल एसबीआयनं जे इलेक्ट्रॉल बॉन्डची यादी जाहीर केली त्याच्यामध्ये देशामध्ये दे नंबर एकला सहा हजार पाचशे सहासष्ट कोटीचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स कंपन्यांचे म्हणजे त्याच्यात यादीसुद्धा प्रसिद्ध झाली की ज्या ज्या कंपनीच्या पाठीमागं ईडी चौकशी लावल्या त्या कंपनीनं फायनान्स सगळा भारतीय जनता पार्टीला केला आहे म्हणजे भीती आतापर्यंत नेत्यानं दाखवली जात होती त्यांना पक्षात फोडून घेतलं जात होतं पक्ष फोडत होते परंतु आता कंपन्यांनासुद्धा भीती दाखवून त्यांनाच लुटायचं काम भारतीय जनता पार्टी करते म्हणजे या देशामध्ये आता कुणीही वाचलेलं नाही